समता पतसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी. बारा महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल दहा टक्के व्याजदर. संधी फक्त गणपती विसर्जनापर्यंतच. आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट. धन्यवाद.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. manoj jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब जरांगे, जीतेंगे लड़ेंगे, हम सब जरांगे. manoj jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा. जरांगे.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange Patil यांनी मुंबईच्या आझाद मैदानात सुरू केलेल्या उपोषणाला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. लाखो मराठा बांधव आंदोलनासाठी मुंबईत दाखल झाले असून तिथे हॉटेल्स व दुकाने बंद असल्याने अन्न पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव सकल मराठा समाजानं दिलेल्या प्रत्येक घरातून एक शिदोरी या आवाहनाला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे केवळ मराठा समाजच नव्हे तर मुस्लिम समाज, आंबेडकर समाजासह विविध जाती धर्मातील नागरिकांनी सहभाग नोंदवत सामाजिक ऐक्याची जिवंत मिसाल घडवली. रविवारी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे फरसाण, भाकरी, चपात्या, शेंगदाणा चटणी, पाण्याच्या बाटल्या आणि विविध खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणात जमा करून गाडीभर शिदोरी मुंबईकडे रवाना करण्यात आली आहे. त्यात विविध समाजाच्या वतीनेही पाणी बॉटल व नाश्ता पाकिटाची मदत करण्यात आली. तसेच मेहमूद सय्यद यांच्या वतीने मराठा समाजाला पाणी बॉटल व नाश्ता पाकिटे देऊन जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका घेत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. गाडी रवाना होताना शहरातील सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगावातून निघालेली ही शिदोरी म्हणजे आंदोलनाला फक्त अन्नाची नव्हे तर सामाजिक ऐक्याची ताकद देणारी शिदोरी आहे, अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या आहेत.
सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने त्या ठिकाणी काल आव्हान करण्यात आलं होतं का जे काही मुंबईला आमचे बांधव आहे आझाद मैदान येथे आमचे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील चा आज त्या ठिकाणी तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. तर आम्ही त्या ठिकाणी घोषणा केली होती का ज्याला ज्या ज्या पद्धतीने काही सामान देता आलं, काही भाजी भाकरी देता आले आपल्या मराठा सेवकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, जे काही अन्नदान तुम्हाला देता येईल तर त्यासाठी आम्ही संपर्क करा. आणि इथं त्या ठिकाणी कालच मेसेज टाकून जर आपण बघितलं तर अनेक गावातले म्हणजे कोपरगाव तालुक्यातले जेवढे गावं असतील आणि कोपरगाव शहरातले त्या ठिकाणी वास्तविक खऱ्या अर्थाने सांगायचं तर मराठा आणि मुस्लिम समाजाचं एकोपा पहिल्यापासून राहिलेला आहे. आज मुस्लिम समाजाने सुद्धा हे बिसलरीच्या बॉटल असतील, त्या ठिकाणी बिस्किटचे पुडे असतील, फरसाण असेल, त्याचप्रमाणे दलित पॅन्थरचे देखील बुद्धिस्ट यंग फोरचे देखील कार्यकर्ते त्या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत केली मराठा समाजाला. म्हणून त्या ठिकाणी एकोप्याने त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची त्या ठिकाणी मानसिकता आहे. आणि होत असताना जर आपण बघितलं, तुम्ही आताच विचारलं का हे मटेरियल घ्यायचं काय गरज भासली, तर मुंबईला त्या ठिकाणी आंदोलक गेले आमचे. जर तुम्ही व्हिडिओ फुटेज बघितला, मी सुद्धा तिथं तीन दिवस होतो, तिथं बिसलरीची बाटली भेटत नव्हती. तिथं आझाद मैदानाला खेटून पंचवीस दुकानं आहे, ते पंचवीस दुकानं त्या ठिकाणी बंद करून टाकले. वडापाव नाही, जेवायला अन्न नाही, वॉशरूमला जागा नाही, अशी एकंदरीत सगळी सरकारने ती परिस्थिती करून ठेवली. एकीकडे सरकारने म्हणायचं का लोकशाहीप्रमाणे आंदोलन करायला हरकत नाही, आणि एकीकडे बघितलं तर लालबागच्या राजाच्या तिथलं सुद्धा त्या भक्त मंडळांनी ते बंद करून टाकलं. मग असा उद्रेक नकोय, लोकशाहीप्रमाणेच आंदोलन चालू आहे. म्हणजे आम्हीच ते एकीकडं फक्त म्हणायचं की ही मराठ्यांची मुंबई आहे, मराठा मुंबई आहे, पण काही उपयोग नाही आहे त्याचा, कुठेही मराठा मुंबई नाही आहे. म्हणून आम्ही एकत्र येऊन सगळे समाजाचे लोक त्या ठिकाणी आम्हाला मदत केली आणि आम्ही तत्पर त्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी असतील, चटणी असेल इथून घेणार. आणि काही झालं तरी एकच शब्द देतो कोपरगाव वासियांच्या वतीने, प्रत्येकाच्या मुखात भाकर जाईल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि यांनी ज्यांनी मदत केली, ज्या ज्या माणसांनी ज्यांनी ज्यांनी एक एक रुपयाची मदत आम्हाला त्या ठिकाणी बिस्किट तरी आणून दिलं, आमच्या आव्हानाला त्या ठिकाणी विश्वासार्हता दाखवून तुम्ही आमच्यापर्यंत आले, त्याबद्दल कोपरगावच्या शहर ग्रामीण सर्व मराठा समाजाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
कोपरगाव शहरातून आमच्या मुस्लिम बांधवांनी जे मराठा बांधव मुंबई येथे आपल्या न्याय व हक्कासाठी तेथे पोहोचलेले आहे, त्यांना एक पाठिंबा म्हणून, एक छोटीशी फुलणी फुलाची पाकळी म्हणून त्यांचे जे हाल होत आहे, जे आज हे सरकार जे अंध व बहिरा सरकार आहे, या सरकारने आमच्या मराठा बांधवांना गेले अनेक वर्षापासून जुळत ठेवलेला आहे. ह्यो म्हणतो त्याच्याकडं, तो म्हणतो त्याच्याकडं, ते म्हणतात का होणार नाही, ते म्हणतो होईल. हे असं करता करता अनेक वर्षापासून आमचे मराठा बांधव जुळत राहिलेले आहे. मात्र आमच्या महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांच्या पाठीशी आम्ही कोपरगावातील नाही तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम बांधव मराठा बांधवांच्या पाठीशी आहे. त्यांना जे असेल त्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे राहणार आहे. या मागेही आम्ही महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून या शिवाजी महाराजांसमोर महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून मुंडन केले होते. आजही सांगतो, जर मराठा बांधवांसाठी जर न्याय नाही मिळाला तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू आणि या शासनाचा निषेध म्हणून यापुढे मोठ्या मोठ्या पद्धतीने आंदोलन करू, एवढं बोलतो. आणि आज जे काही आम्ही हे मराठा बांधवांसाठी जे काही फुले फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे पाठवत आहे त्यांनी हे स्वीकारावा. आणि यापुढे देखील आम्ही दोन चार दिवसात जर हे निर्णय त्यांनी महाराष्ट्र शासनाने न घेतलं तर आम्ही रस्त्यावर उतरू व विविध प्रकारचे आंदोलन करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज दादाजी जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. तिथं त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. परंतु एक सांगावंसं वाटतं माझा, मनोजदादा जरांगे पाटील असतील, संपूर्ण मराठा समाज असेल, या ठिकाणी आरक्षणासाठी झगडत असताना हे महाराष्ट्र सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार अजिबात या गोष्टीची दखल घेत नाहीये. आणि माझा इशारा आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, सर्व मंत्रींची टीम असतील, त्यांना मी इशारा देतो का कोप सकल मुस्लिम समाज कोपरगाव शहर तसेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि मनोज दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आता मी सत्य परिस्थिती या ठिकाणी सांगतो का मुंबईसारख्या शहरामध्ये या ठिकाणी मराठा बांधव जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तर प्रत्येक ठिकाणची या ठिकाणी खाऊगल्ली असतील, हॉटेल्स असतील, या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. म्हणजेच एक ठिक एक प्रकारे या ठिकाणी मराठा समाजाचे हाल करण्याची या ठिकाणी काहीतरी विचार महाराष्ट्र सरकारने केला असल्याची या ठिकाणी आम्हाला शंका आहे. म्हणून कोपरगाव शहरातून आज कोपरगाव शहर मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, सर्वांच्या तर्फे या ठिकाणी आज अन्न आणि पाण्याचे वाटप या ठिकाणी आपण सर्व त्यांना गाड्या भरून या ठिकाणी मुंबईला पाठवत आहोत. तर माझी सरकारला विनंती आहे का लवकरात लवकर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.